अभंग संपले संपले धावा करतील. तुका आता संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराजांच्या पालखीजवळ आलोय, जिथेच आता बंधू भेट होणार आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. रामकृष्ण हरी. कुठनं तुम्ही सर्वजणी? आळंदी. देवाची आळंदीवरनं सर्व माऊली लोक दिसतात बघा. नंदा माऊली आहे तिथे. रामकृष्ण हरी. हां, तर आज काय होणार आहे, कसं प्रवास होणार आहे माऊलींच्या पालखीचं?
माऊलींच्या रात्री वेळापूरमध्ये मुक्काम होता, आता प्रस्थान होणार आहे. तोंडल्या बोंडल्यामध्ये सगळ्या दिंड्या भेटणार आहे, माऊलींची बंदी भेट होणार आहे.
हो, तर तुम्ही किती वाजता निघालेत मग?
आम्ही 6 वाजता निघालो.
पालखीच्या पुढे आहे का तुमची दिंडी? 8 नंबर पालखीच्या रथाच्या पुढे. रथाच्या पुढे. काय दिंडीचं नाव काय? डांगे पंच मंडल. रामकृष्ण हरी सर्वांना. आता पंढरपूरला जाणार ना? हो, खुश आहेत ना सर्व, आनंदी आहेत ना? रिंगणामध्ये केले फुगड्या वगैरे. पंढरपुराला गेल्यावर पांडुरंगाकडनं काय मागणार? <laughs> हा, सर्वांना सुखी ठेव ना. हा, सर्वांना सुखी ठेव. अशी आणि अशीच वारी पुढे करू द्या. चालेल चालेल. रामकृष्ण हरी.
जावे पंढरीसी आवडे मनाला, जावे पंढरीसी आवडे मनाला, कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसी आवडे मनाला, जावे पंढरीसी आवडे मनाला, जावे पंढरीसी आवडे.
सकाळी सकाळी अभंगही ऐकायला भेटला तुम्हाला आणि माऊलींचे दर्शनही दिले. तर याच टाइमला कमेंट करा रामकृष्ण हरी. आणि आपल्या पनवेल कोलीवाड्याच्या आई पण भेटल्यात. रामकृष्ण हरी. काय नाव?
सुमन भोईर.
सुमन भोईर आपल्यासाठी प्रसाद पण घेऊन आल्यात. द्या. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जेव्हा आपण घरातनं निघालो होतो तेव्हा एका मंदिरामध्ये आपण विश्रांती घेतली होती आणि तिथेच आपल्या पनवेलच्या ताई लोक आहेत ज्या दिंडी क्रमांक 9 रथापुढे चालत आहेत, त्यांच्याशीच भेट झाली आणि त्यांनाच भेटायला आलोय बघा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सगळ्या कुठल्या पनवेलच्या तुम्ही?
पनवेल, दापोली.
हां हां हां
आम्ही पनवेलला राहतो विचुंब्यात आणि वारी करतो आम्ही कोकण.
हां. रामकृष्ण हरी. कोकणची.
हो, कोकण दिंडी.
हा, कोकणची दिंडी. हरणे हरणे हारनय रत्नागिरी सर्व कोळी लोकच आहेत का? हा, अरे वा, कोळी बांधवांची दिंडी आहे बघा. हा, पण दिंडीचं नाव काय? पुण्याची आहे ना प्रॉपर?
9 नंबर दिंडी फरताळे.
हे बघा, सर्व आपली कोकणची कोळी माणसं या दिंडीमध्ये चालताना दिसतात. रामकृष्ण हरी. हाय रामकृष्ण हरी. असाच प्रवास घडत राहू दे तुमचा दिंडीचा. रामकृष्ण हरी. माऊली, काय नाव तुमचं? डोंडी पावशे. डोंडी पावशे माऊली, कुठनं तुम्ही?
पाटपंढरी, पाटपंढरी.
हरणे, हरणे रत्नागिरीच्या. हा, किती वर्ष झाली दिंडी करता? 20 वर्ष झाली.
माझा की 35 वर्ष झाली माझी.
35 वर्ष झाली. 35 वर्षापासून दिंडी करता.
चालू आहे माझी.
हा, कसा असते अनुभव?
अनुभव चांगला असते, अनुभव व्यवस्थित असते.
हा, व्यवस्थित.
हा, देव पावते माऊली आम्हाला.
देव पावते. हा, म्हणजे नवस वगैरे करून जातो का?
नाही नाही, असंच बोला रामकृष्ण हरी, राम.
ऐशी मनाभावाने. हा, आपल्या मनाभावाने जात असतात मला. रामकृष्ण हरी. हा, खूप छान वाटलं भेटून. रामकृष्ण हरी. बरं आहो ना? कसा चाललाय प्रवास? म्हणजे कितवी दिंडी आहे, कितवा वर्ष?
9वे वर्ष आहे माझं.
बापरे, 9वा वर्ष ना. हा, असाच प्रवास दिंड्या घडत राहू दे. रामकृष्ण हरी. खोपोलीवरनं भेटलेत बघा, आज भरपूर मावल्या भेटतात आपल्याला. कसा चाललाय प्रवास?
एकदम मजेत चाललाय.
हा, काय दिंडी क्रमांक?
दिंडी क्रमांक आहे रथाच्या पाठीमागे 48 करमरीकर महाराजांची दिंडी.
हा हा, हो, व्यवस्थित ना?
व्यवस्थित आहे, चांगली व्यवस्था आहे.
किती वर्ष झाली?
मी आता पहिल्याच वर्षी येतोय.
हो, पहिला वर्ष आहे. काय शिकताय वारीपासून?
वारीपासून अतिशय चांगला आनंद मिळतो.
हा
वारीमध्ये शिस्त शिकायला मिळते.
हा,
भगवंताचं नामस्मरण त्याच्यामध्ये होत आहे.
बरोबर. जय की जय जय महादेव महादेव, हर हर महादेव. खूप छान सेवा घडते तुमच्याकडनं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय. चला मंडळी, पायी वारी करत करत आता आपण आलोय तोंडले बोंडलेला आणि आपल्यासोबत साताऱ्याचे महाराज आहेत. रामकृष्ण हरी. हो, काय नाव माऊली तुमचं?
सचिन महाराज रहिमतपूर.
आणि इकडे काय होणार आहे ते सांगणार? हा,
तुकाराम महाराज माऊली यांची भेट होणार आहे, सोपानदादाची भेट होणार आहे, निवृत्तीदासाची भेट होणार आहे. या सगळ्याच्या भेटीनंतर माऊली आता इथं न्याहारीला थांबती, भोजन करून मग इथून 2 वाजता हलती एका वाटेत.
एकाच वाटेने जातात, एकाच वाटेने.
हो.
रामकृष्ण हरी महाराज, चांगली माहिती देण्यासाठी खूप धन्यवाद. इकडे बंधू भेटीसाठी आलेले संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराज पालखी रथ दिसतोय तुम्हाला या बघा.
पालखी बहुतेक आतमध्ये असेल ना? हां, पण इथे रथ दिसते तुम्हाला, भेटीसाठी उभा आहे हा बघा. तर विठ्ठल रुक्मिणी देवांचा मंदिर आहे हा, तिकडेच सोपान काकांची पालखीचा विसावा आहे, विसावा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. पालखीचे दर्शन घेऊन आता आपण आलोय जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखींच्या मार्गावरती. तिकडनं आता महाराजांची पालखी येईल, एक अभंग म्हटला जाईल आणि त्याच्यानंतर जसं आपण आपल्या पालखीमध्ये काल धावा केला तसंच इकडे धावा सोहळा होणार आहे. तर तुकाराम महाराजांच्या पालखीमधलाही आपण आता धावा सोहळा कसा असतो ते बघूया, अनुभव करूया. घोड्याचा धावा. हो, महाराजांच्या नगाऱ्यापासून तुम्ही बघितलं, संत तुकाराम महाराजांची हर एक दिंडी येते, अभंग म्हणते आणि धावा करते. बघा कसा सोहळा असतो तो धावाचा, ते तुम्हाला बघायला मिळतंय. आणि थोड्याच टायमाने आता संत तुकाराम महाराजांची पालखी येते, पण आता पालखीचे पण तुम्हाला दर्शन घडवतो. हे बघा आता अभंग म्हणतात. आणि या धाव्याच्या मागचं कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की का धावा या ठिकाणी आल्यावरती केला जातो. गणेश माऊली आहे तिथे, रामकृष्ण हरी.
आता फारच जवळ आलेलो आहे.
हा, का धावा करतात सांगा एकदा.
आता आम्हाला आस लागली आहे पंढरीची, विठ्ठलाची, त्याच्यासाठी आम्ही सगळे धावतायत. हे सगळे जास्त धावतायत, हे सगळे खरे भक्त हे ह्या भक्त.
पण तुकाराम महाराजांनी का धावा केला होता?
त्यांना मंदिराचा कळस दिसला होता म्हणून त्यांनी इथून धावत धावत.
पंढरपुराचा कळश दिसला होता मंदिराचा, म्हणून त्यांनी इकडनं धावा केला होता. रामकृष्ण हरी.
वारी जवळ आल्या कारणाने एक वेध लागले होते महाराजांना की आता पंढरपूरला लवकर, मग ते दहाव्याचे हे अभंग आहे. अभंग म्हणत दहावा करावा लागतो. मग त्याचा चरण आहे, तो का म्हणे दहावा आहे पंढरी विसावा.
अभंग सुरू आहे, अभंग संपले संपले धावा करतील.
तुका म्हणे. बघा किती जुनी परंपरा बघायला मिळते तुम्हाला. हा, नक्की चॅनल सबस्क्राईब करा अजून केला नसेल तर. आणखी तुम्हाला पंढरपूरला पण घेऊन जाणार आहे मी आणि पंढरपुराचे विठ्ठलाचे पण दर्शन देणार आहे. त्याआधी आता संत तुकाराम महाराजांचे पालखी रथाचे तुम्हाला दर्शन देतो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी रथ दिसतोय तुम्हाला. दररोज माऊलींचे दर्शन घेताना आज संत तुकाराम महाराजांचे पालखीचे दर्शन घ्या आणि धावा पण बघा. चला, तुकाराम महाराजांच्या पालखीचा धावा बघितला तुम्ही. आता संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराजांच्या पालखीजवळ आलोय, जिथेच आता बंधू भेट होणार आहे. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका महाराजांच्या पालखीची बंधू भेट होणार आहे बघा.
जशी तुम्ही संत सोपान काकांची आणि संत तुकाराम महाराजांची भेट बघितली, तशी मी भेट एक्सपेक्ट करत होतो की संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची भेट होईल, पण इथे नुसते पालखी आजूबाजूनी गेली. त्याचं कारण आपले महाराज आहेत, आपल्याच गावातले, कोंढरीपाड्यातले मयूर, ते सांगतील आता बघा.
रामकृष्ण हरी महाराज. आज आपल्याला माऊली संतश्रेष्ठ विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ त्यांचे धाकटे बंधू सोपानदेव महाराज यांची बंधुभेटीचा सोहळा आता आपल्याला बघायला भेटेल. तसा सोहळा काय काय जण शंका घेतात की माऊली आणि तुकोबारायांचा का नाही होत, तर तुकोबारायांचा आणि माऊलीचा सोहळा, सर्व संतांचा सोहळा आपल्याला बघायला वाखरी या ठिकाणी एकत्र भेटेल. कारण वाखरी हा तळ असा आहे की ते संपूर्ण जगातले संत किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले संत त्या वाखरी या तळावर एकत्र येतात आणि तिथून पुढं प्रत्येक संत अगोदर मुक्ताबाईपासून धाकटे असल्यामुळे तिला पहिला मान आणि त्याच्यानंतर सर्व संत अनुक्रमाने पंढरपुराच्या दिशेने मार्गस्थ होतात. रामकृष्ण.
धन्यवाद खूप छान माहिती देण्यासाठी. मलाही हीच शंका होती, ती तू पार पाडलीस. आता आपल्या बंधू भेटीसाठी जाऊया ना? हां चालेल. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. खोल ना, झूम खोल ना, वन मध्ये कर. चला मंडळी, खूप गर्दी आहे बंधू भेट बघण्यासाठी. बिलकुल चान्स नव्हता मला उभं राहायला. एका मित्राला सांगितलं शूट करायला, आता एडिटिंगमध्येच समजेल कसं त्यांनी शूट केलंय. पण आज प्रयत्न होता बंधू भेट दाखवण्याचा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. आता वाखरीमधला तुम्हाला रिंगण बघायला भेटणार आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद. पुण्यावरनं आपले मित्र दिसतात. चला भेटूया next time. Till then take care, bye bye. चला.